हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचं आजच्या व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आज आहे अंगारकी संकष्ट चतुर्थी आणि म्हणूनच मी गणपती बाप्पांसाठी ना मोदकांचा नैवेद्य या ठिकाणी बनवत आहे. तर मी गव्हाचे मोदक बनवते. त्यासाठी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे एक वाटी आणि एक चमचा बारीक रवा, त्यानंतर थोडंसं मीठ, थोडीशी पिठी साखर आणि चमचाभर साजूक तूप यामध्ये टाकलेलं आहे आणि हे पीठ घट्ट असं मळून घेणार आहे. पीठ मळताना त्यामध्ये तूप टाकल्यामुळे ना मोदक छान असे मऊसूत राहतात थंड झाल्यानंतरसुद्धा, आणि थोडीशी पिठी साखर जी टाकली ना त्यामुळे मोदकांना छान चकाकी येते. तर बघा या ठिकाणी पीठ मळून झालेलं आहे. तर गॅसवर आता मी सारण जे आहे ते परतून घेते. सारण बनवण्यासाठी या ठिकाणी मी कढई गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये चमचाभर तूप टाकलेलं आहे. यामुळे सारण जे आहे ना ते खाली चिकटत नाही. आणि बघा एक नारळ आहे तो मी किसून घेतलेला आहे. त्यानंतर जेवढा तुम्हाला गूळ पाहिजे म्हणजे जेवढं गोड पाहिजे तेवढा गूळ टाकायचा आहे. मी एक वाटी नारळाचा किस होता तर अर्धी वाटी गूळ टाकलेला आहे. आता गूळ मेल्ट होईपर्यंत छान हे परतून घ्यायचं आहे. आपण खूप जास्तसुद्धा परतायचं नाही, नाहीतर सारण जे आहे ना ते कडक होतं. अगदी चार पाच मिनटं परतलं ना तरीसुद्धा गूळ छान मेल्ट होतो. सारण छान परतून झालेलं आहे. आता याच्यामध्ये वेलची पूड आणि जायफळ पूड टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे आपलं सारण आता रेडी आहे मोदक बनवण्यासाठी. मी किचनमध्ये मोदक बनवत होते तोपर्यंत ओमने गणपती बाप्पांच्या पूजेची तयारी केली. दुर्वा आणल्या होत्या गार्डनमधून, तर त्या साफ करून ठेवलेल्या त्याने. आणि अजून वेळ होता पूजेसाठी तर त्या सुकू नयेत म्हणून ग्लासमध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये दुर्वा ठेवल्या. त्यानंतर आज चाफ्याची फुलंसुद्धा छान फ्रेश मिळाली तर तीसुद्धा आणली होती पूजेसाठी. सारण थंड झाल्यानंतर मग मी मोदक करायला घेतले. मीडियम साईजचे मोदक बनवले, ते उकडत ठेवले.
त्यानंतर गणपती बाप्पांची आता आरतीसुद्धा करायची आहे, त्यांना नैवेद्य दाखवायचा आहे, तर ती सर्व कामे मी करून घेते आणि आजचा व्हिडिओ इथेच संपवते. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.